नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या या यूट्यूबच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज आहे सोनगावमध्ये आणि आज आमचा इकडे चौथा दिवस म्हणजे शेवटचा दिवस आहे. आम्ही खरं तर कालच जाणार होतो मुंबईला, पण एक दिवस एक्सटेंड केला आणि आम्ही आराम करायचा ठरवला. आज संध्याकाळी आम्ही मुंबईला 6 वाजता निघणार आहोत, पण त्याआधी आमच्याकडे बराच वेळ होता म्हणून ठरवलं की आपण जवळच्या इकडे पारावर जाऊया.
बकासूर लय खातो, पण ते खाते बिचारे.
रानं खूप हिरवीगार झाली आहे, तर एक फेरफटका मारून येऊया.
बकासूर म्हणून म्हणून बिचारे जेवण कमी झालं.
आणि सामान एवढं काही नव्हतं, ते बऱ्याचपैकी पॅकिंग करण्यासाठी, कारण आम्ही भरपूर चौघं 5 जण होतो जे सामान पटकन पॅक करू शकतो.
पाण्याला उकळी आली.
म्हणून आम्ही लवकरच स्वयंपाक करायला घेतला आणि आज एकच छानपैकी फोडणीचा भात करूया म्हटलं, तर बघतो तर काय आमचा गॅसच संपला.
भाताला पाण्याला आली ना, नाही का नुसत्या पाण्याला शुक्रवार आहे, त्याचं झाकण वेगळं आहे.
आणि आम्ही चूल मांडली आणि चुलीवरती आम्ही भात करायला घेतला.
तिला द्या.
चहाची काही तलब कमी होईना झाली होती, 1 वाजत आला होता तरीसुद्धा, आणि आम्ही चहा घेतच राहिलो. पुन्हा ह्या 1 वर्षानंतर इकडे यावा की गणपतीत यावा असा नेहमी प्रश्न पडत राहतो. पण कोकण नेहमी प्रत्येक सीझनमध्ये छानच वाटतं.
वहिनी चहा.
बोलता बोलता फोडणीचा भातही तयार झाला आणि आम्ही पटकन जेवून घेतलं आणि आम्ही निघालो पाराच्या दिशेनेच. धमाल मस्ती करत, गप्पा गोष्टी करत, मस्ती करत आम्ही त्या दिशेने निघालो होतो.
गावठी कोंबडी झाली ती नुसती.
चांगला बोला, श्रीफळ घे.
कच्ची दस मेरे बाबा पागल हो चुके.
आधा घंटे में तू भी एडी हो जाएगी.
चला चला, कॅटवॉक करताय, सॉरी, कॅटवॉक करते जाओ. आम्ही करो कॅटवॉक.
चलो रे पैदाना चलो रे टका टका.
टका टका.
उद्या रात्री जाऊया.
पप्पा तो मोबाईल मला दे मम्मा ब्लॉग. शीतल काकी, चलो.
तर आपण चाललो आहोत एका छोट्या धरणाजवळ.
या दोनों ने पार्टी दी है, पता नहीं क्या कर रहे.
पाट म्हणतात, तिथून पाणी छानपैकी वाहतं, झराही म्हणतात.
पाकल झरना बोलता त्याला. चलो हम अब पहुंचने वाले, इसकी लोकेशन देखो मस्त बनी है.
आम्ही आजच मुंबईला निघणार आहोत, त्याच्यामुळे एक स्पॉट आमचा करायचा ठरलेला आहे. तर लोकांचे घर
मला हे जायचं होतं.
खूप चिखल झालेला आहे, भरपूर काल पाऊस पडला.
भेटतात पण आता नाही भेटणार, जरा पाणी व्यवस्थित. इथे मस्त ना फटकल मधून बसायला.
झऱ्याचा किती आवाज येतोय,
मी काढते.
किती छान झरा आहे आणि किती छान निसर्ग वाटतं. त्याच्याच कडेला हे घर सुद्धा आहे. हे श्रीच्या मामाचं गाव आहे आणि इथे समोरच ट्रेन पण इथे जाते. तुम्ही एवढंही बोलू शकता की जसं काय मामाच्या गावाला जाऊया ही कविता तुम्हाला ऐकायला येत असेल, तशीच सेम ती सुंदर. अजून खूप पाऊस पडायचा आहे त्याच्या.
ही जी सपाट जागा आहे ना, इथे कोकणचा रेल्वे ट्रॅक आहे. इथूनच सर्व चिपळूणला, रत्नागिरीला, सावंतवाडी, मालवणला ट्रेन जात असतात. आणि ह्या ट्रेन मला असं पूर्णपणे बघायला भेटल्या नाहीयेत, ते मला आज इकडे बघायला भेटणार आहे. कधी कधी मला ना हे सगळं बघून खूप भारी वाटतं की मी हे सगळं अनुभव घेते आणि हे माझ्या सासूबाईंच्या गावामध्ये आहे. काल परवाच मी वंदे भारत ट्रेनसुद्धा पाहिली. मला ती पूर्ण तिचं शूट घेताच येत नाही, पण आज मी नक्की शूट घेऊन जाणार आहे आणि तुम्हाला सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
माझा नवरा माझ्यासाठी थांबलेला आहे. छान वाटतात ना काही तर. मी सुद्धा कडे कडे चालले, कडे खूप चिखल आहे.
लाजळ असू दे, पण फुलं किती आहेत बघ.
बघ.
हो, इथे फुलांचे. पण असं का सेन्स असतो का त्यांना शीतल हे असं?
रस्त्याच्या कडेला एवढी घनदाट झाडं होती आणि लाजाळूचे झाडं सुद्धा भरपूर होती. इथे मे महिन्यातच एवढं पाणी वाढलंय की आम्हाला मगरीची सुद्धा भीती वाटायला लागली होती. पण अजूनपर्यंत तरी काही शक्यता अशी दिसली नाही की आम्हाला कुठे दिसते. पण आम्ही खूप सावधानीने चालतोय इकडनं. भरपूर चिखल सुद्धा झालेला आहे.
ते दाखव दाखव. मग आवडतं ना तुला तुझ्या मामाचं गाव?
यस.
या रस्त्याच्या कडेला जेवढीही झाडं आणि घनदाट झाडं आहेत ना, आणि पाणी सुद्धा साचलेलं आहे, जसं काही नदीच आहे ही. पण अक्षरशः इथे मगर राहू शकते असंच हे ठिकाण झालेलं आहे. पाणी सुद्धा फुल गढूळ झालेलं आहे इकडे. NH 66 म्हणजेच मुंबई गोवा हायवेवरच लोटे शहर येतं. लोटे शहरामध्ये तुम्ही पाहिलं असेल बाजूला भरपूर केमिकलच्या कंपन्या आहेत आणि लोटे शहरामध्ये सोनगाव येतं.
तो सोनगावमधूनच ही बाजूला वाशिष्ठी नदी गेलेली आहे. बऱ्याचपैकी ह्या कंपन्यांचं पाणी गुपचूप रात्रीचं इथे सोडलं जातं. तुम्ही बघितलं असेल त्या पारावरती आता असे फेसाचं पाणी जात आहे. मी असं ऐकलंय की भरपूर मासे इकडे आता मेलेले भेटतात.
मी पाय मारत मारत चालले.
पूर्वीसारखे मासे आता भेटत नाही, जे गोड पाण्यातले खाण्यासारखे असतात गावकऱ्यांसाठी.
तिथं पूर्ण पुरं फिरायला की तिथं पण असे.
इकडे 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 इकडे.
तिकडे काढ.
मग
ये हमारी स्टाईल बा.
मुंह देखा कड़वा तुमका तर नक्शा.
आपण
हे सगळं केमिकलचं पाणी,
दुपारचे 3 वाजत आले होते आणि आम्हाला पुन्हा मागेही फिरायचं होतं. तयारी करून पुन्हा रिटर्न मुंबईला निघायचं होतं.
काला काला पाणी आहे, केमिकलचं पाणी वरून येतं ना लोट्याचं.
आणि आम्ही अजून पुढे जायचा विचार करत होतो, कारण अजून एक पारा आहे तिकडे पुढे.
हे बघ, हे बघ, हे बघ, इथून बघ, इथून
पण इतका कच्चा रस्ता आहे आणि खूप चिखल झाला होता, म्हणून आम्ही रिटर्न मागे फिरायचा विचार केला.
दिसलं. हे सगळं केमिकलचं पाणी आहे. म्हणून मच्छर होतात.
इथे जरा काही फोटो काढू असं आमचं ठरत होतं आणि आम्ही तिथे फोटो शूट करत बसलो.
पुढे जाऊया का? पुढे एक मगर दिसला तर दिसला.
चलो.
बांध लावतो ना एंडिंगला.
आणि वर असला मगर मग काय कर.
नाही, वर नाही. ते असे.
फोटोशूट करून आम्ही मागं फिरलो आणि सरू आणि प्रतीक्षामध्ये जोरदार भांडणं सुरू झाले. आणि भाऊ आणि वहिनी पुढं असल्यामुळे नक्कीच ह्या दोघी मार खातील, म्हणून मी जरा ह्या दोघींचं दुर्लक्ष व्हावं एकमेकींपासून म्हणून जरा मज्जा केली.
बस. लवकर ये. तू ये.
सर्वजण पुढे निघून गेले आणि आम्ही दोघेच मागं होतो आणि आम्ही हळूहळू चालत होतो, मस्ती करत करत जात होतो. मी श्रीला पण बोलले होते की मला ट्रेनचे व्हिडिओ शूट करायचे आहेत, म्हणून मी स्लो स्लो जात होतो पुढे, कारण ट्रेनचा टायमिंग मॅच व्हावा म्हणूनच.
हम्म.
फायनली आम्ही परत त्या लोकेशनला आलो जिथून मला ट्रेनचा शूट घ्यायचा होता. आता बघूया थांबून किती वेळ लागतोय ट्रेन येण्यासाठी.
थांबावं लागेल थोडं.
ट्रेन तिकडनं येते ह्याचा आवाज आम्हाला यायला लागला आणि मी पटकन माझा मोबाईल स्टार्ट केला आणि नेमका माझा मोबाईल इतका वेळ सुरू असल्यामुळे तो खूप गरम झाला आणि तो बंद व्हायला लागला आणि त्याला रिस्टार्ट व्हायला टाईम लागणार होता. मी पटकन श्रीचा मोबाईल घेतला आणि त्याचा चालू करून बघितला आणि हे शूट घ्यायला लागले. अक्षरशः हे शूट घेताना मी श्वास माझा बंद केला होता आणि खूप स्टेबल राहून हा मोमेंट कॅप्चर करायचा प्रयत्न केला. कसलं भारी व्हिडिओ आला होता आणि भारी वाटलं बघून. ती ट्रेन मस्त पास होते एवढ्या हिरव्यागार झाडांमधून आणि तिचा आवाज वगैरे येत राहत होता. मस्त मस्त. आज आनंद झाला मला खूप. सोनगावातले 4 दिवस कसे गेले कळलेच नाही. खरंच खूप धमाल आणि खूप आठवणी मी घेऊन आता मुंबईला निघते. असंच तुम्ही माझ्यासोबत हे व्लॉग पहा आणि माझ्या अनुभवातून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.